सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराड रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. पोटदुखीमुळे कराडला बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं असून सध्या तो ICU मध्ये असल्याची माहिती आहे. पाहूयात.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराड थेट आयसीयूत आलाय. बीडच्या जिल्हा रुग्णालयात वाल्मिक कराडला दाखल करण्यात आलंय. पोटदुखीच्या त्रासामुळे कराडला बीडच्या सेंट्रल जेलमधून काढून रात्री जिल्हा रुग्णालयात आणलं होतं. त्यानुसार त्याला आयसीयू वॉर्डमध्ये भरती करण्यात आलंय.
कारागृह प्रशासनाने त्यांना रात्री 12:30च्या दरम्यान जिल्हा रुग्णालयामध्ये आणून दाखल केलेले होते. त्याप्रमाणे तिथे जे ड्युटीचे डॉक्टर आहेत, ज्यांना आपण DMO म्हणतो, ऑन ड्युटी डॉक्टर, त्यांनी ऑन कॉल सर्जन यांना बोलावले आणि त्यांनी पूर्ण तपासण्या त्यांच्या करून त्यांना पुढील तपासण्याच्या सांगितल्या आणि त्याप्रमाणे त्यांना रुग्णालयामध्ये आपण उपचारासाठी त्यांनी दाखल करून घेतलेलं आहे. सध्या ते वॉर्डामध्ये उपचारासाठी दाखल केलेले आहेत आणि त्यांच्यावर पुढील उपचार आणि पुढील तपासणी करण्याची प्रक्रिया चालू आहे.
वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर त्याची रवानगी बीडच्या सेंट्रल जेलमध्ये झाली. पण काही वेळातच पोटदुखीच्या त्रासामुळे जेलमधून काढून जिल्हा रुग्णालयात आणलं. तर वैद्यकीय कारणास्तव कराडला मारून टाकतील अशी भीती भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाईंनी व्यक्त केली आहे.
वाल्मिक कराडवर उपचार हे फार व्यवस्थित झाले पाहिजेत, कारण तो खंडणी प्रकरणातला आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातला जो आहे तो प्रमुख मोहरा आहे. परंतु अशी एक सामाजिक कार्यकर्ती आणि एक या राज्याची नागरिक म्हणून भीती अशी वाटतीये की वैद्यकीय कारणास्तव वाल्मिक कराडला मारून तर टाकणार नाहीत ना, कारण आपण जर बघितलं तर वाल्मिक कराडचं असलेलं राजकीय कनेक्शन, त्यानं जिथं आश्रय घेतला होता ते आध्यात्मिक कनेक्शन, ज्या त्यांच्याबरोबरच्या कार्यकर्त्यांनी तरुण मुलांनी हैदोस घातला ते गुंडगिरीचं कनेक्शन, आणि हे जर सगळं संपवायचं असेल, याला पूर्णविराम जर करायचा असेल तर कदाचित वाल्मिक कराडला संपवू शकतात, मारू शकतात आणि तीच भीती आता वाटतीये.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवरही गुन्हा दाखल झालेला आहे. बुधवारी पोलीस कोठडी संपल्यानंतर सीआयडीनं पुन्हा पोलीस कोठडीची मागणी केली नाही. वाल्मिक कराडच मास्टरमाइंड असल्याचा आरोप होतोय. श्वसनाचा आजार असल्याचं आधीच कराडनं कोर्टात सांगितलंय. श्वसनाच्या आजारामुळे सीपॅप मशीन वापरण्यास कोर्टानं परवानगी दिली आहे. 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीमुळे बीडच्या सेंट्रल जेलमध्ये आणलं. पण मध्यरात्री तब्येत बिघडल्यानंतर ब्लड प्रेशर आणि शुगरची तपासणी झाली. त्यानंतर वाल्मिक कराडला बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. वाल्मिक कराडवर उपचार सुरू असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. त्यामुळे डॉक्टरांकडून ग्रीन सिग्नल मिळेपर्यंत कराड जिल्हा रुग्णालयातच राहील. Mahendra Mudholkar, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.